हायटेक शाळेच्या संस्थाचालक दाम्पत्यास तीन दिवसाची पोलीस कोठडी. परभणी जिल्ह्यातील झिरो फाटा येथील हायटेक निवासी शाळेतील खून प्रकरण, प्रभाकर चव्हाण व रत्नमाला चव्हाण जेरबंद. परभणी जिल्ह्यातील झिरो फाटा येथील हायटेक निवासी शाळेतील हभप जगन्नाथ महाराज खून प्रकरणात अटकेत असलेले शाळेचे संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्यांची पत्नी प्राचार्य रत्नमाला चव्हाण यांना माननीय पूर्णा न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. परभणी तालुक्यातील उखळद येथील हभप जगन्नाथ पांडुरंग हेडगे हे मुलीची टी सी काढण्यासाठी झिरो फाटा येथील हायटेक रेसिडेन्शियल शाळेत गेले होते. त्या ठिकाणी संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्यांच्या पत्नीने प्रवेशाच्या वेळची उर्वरित उर्वरित रक्कम देण्यासाठी मारहाण केली. यात जगन्नाथ हेंडगे यांचा मृत्यू झाला. पूर्णा पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर चव्हाण दाम्पत्य फरार झाले होते. आरोपींच्या अटकेसाठी मोर्चा देखील काढण्यात आला. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी स्वतः जातीने या प्रकरणात लक्ष घातले. आरोपींच्या शोधासाठी नऊ पथकं तयार करण्यात आली. सोमवारी सायंकाळी पुणे येथून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील, पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती, सपोनी राजो मुत्तेपोड, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, गोपीनाथ वाघमारे, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, सावंत दुधाटे, रेड्डी कोटकर यांच्या पथकाने ताब्यात घेऊन पूर्णा पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. मंगळवारी पूर्णा पोलिसांनी येथील माननीय गजानन जानकर यांच्या न्यायालयासमोर हजर केले असता माननीय न्यायालयाने संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्यांची पत्नी रत्नमाला चव्हाण यांना पंचवीस जुलैपर्यंत एकूण तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील हे करत आहेत. पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत digital, Purna, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.